मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या इयत्ता 10वी बोर्ड परीक्षा 2025चा निकाल नुकताच जाहीर केलाय. या परीक्षेमध्ये आत्मगिरी माध्यमिक विद्यालयाचा 100% निकाल लागला असून उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25मध्ये म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुल अंतर्गत आत्मगिरी माध्यमिक विद्यालयातील इयत्ता 10वीच्या वर्गाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवीत SSC board परीक्षेचा निकाल 100% लागला. या शाळेतील प्रथम तीन क्रमांक पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक लोखंडे श्रेया महादेव 96.40%, द्वितीय काळेल शुभेच्छा लाला 95%, तृतीय उचाळे वैष्णवी कुंडलिक 94.80% गुण संपादन करून उज्ज्वल यश मिळवलंय. विद्यालयातील एकूण 70 विद्यार्थ्यांपैकी 90 टक्केच्या वर 12, तर 80 टक्केच्या वर 60 विद्यार्थी, तर 22 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीचे गुण संपादन केले. हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. विशेष म्हणजे 90 टक्केच्या पुढील 12 विद्यार्थ्यांमध्ये 11 मुली आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, सचिव सौ सुलोचना बाबर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, संचालक शरयू बाबर देवकर, सरपंच तात्यासाहेब अवताडे, मुख्याध्यापक अनिल माने, सर्व मार्गदर्शक शिक्षक वर्ग तसेच क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील सर्व विभाग प्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक या सर्वांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.